नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे येथील भोरमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी भरती सुरू आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईसाठी एक आनंदाची बातमी आहे की ज्यामध्ये पुणे येथील भोरमध्ये सात अंगणवाडी सेविका तसेच एकतीस अंगणवाडी मदतनीस पदांची भरती सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर यामध्ये मित्रांनो आता की या पदाच्या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता, वय, शिक्षण, अर्ज करण्याची पद्धत, अर्ज करण्यासाठी जी संकेतस्थळ आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की भोरच्या एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प अंतर्गत असलेल्या ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडी केंद्राच्या रिक्त असलेल्या सात अंगणवाडी सेविका तर एकतीस अंगणवाडी मदतनीस साठी ही पदे भरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता की सात अंगणवाडी सेविका तर एकतीस अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज करण्यात येणार आहेत. तर यामध्ये मित्रांनो, सव्वीस जूनपासून ही अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच नऊ जुलै ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर सव्वीस जूनपासून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे, तर नऊ जुलै ही अर्ज भरण्याची ही अंतिम तारीख आहे मित्रांनो. तसेच अटी शर्तींची पूर्तता करून पात्र महिला उमेदवारांनी विहित नमुन्यात फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करावेत. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करावे लागणार आहेत, असे आवाहन भोरचे बालविकास प्रकल्प अधिकारी धनराज गिराम यांनी इथे सांगितलेले आहे. तसेच रिक्त असलेल्या पानवळ, महाकोशी, नांदगाव एक, पेंजळवाडी, मोरवाडी, बोपे, नांदूघर नांदुधूर या सात अंगणवाडी सेविका पदे तर कुडली खुर्द, वारवंड, उंबर्डेवाडी, दुर्गाडी, कुडली बुद्रुक, शिरवली, हिमा, वाघजवाडी, संगमनेर, वाडेश्वर मंदिर, हरणस, मिरकुटवाडी, मळे, बोपे, कुंबळे, डेरे, दीडघर, नसरापूर तीन, दिवळे, निगडे, कासुर्डी गुमा, डेहेन, कोडगाव, जयतपाड, धनगरवस्ती, जयतपाड, नांदुघर, सांगवी, वेखो, नानावळे अशी काही गावे आहेत की ज्यामध्ये महादेववाडी, मळे, खुळेवाडी, करंदी बुद्रुक, खिळदेवाडी, भुंतोडे, नायगाव, केळवडे एक, वरवे खुर्द या एकतीस अंगणवाडी मदतनीस पदांच्या जागेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता महत्त्वाची जी माहिती आहे यामध्ये पाहू शकता की अर्ज भरण्यासाठी जे संकेतस्थळ दिलेले आहे तेही तुम्ही इथे पाहू शकता. तर अर्ज भरण्यासाठी जे संकेतस्थळ आहे ते J double P U N E W C D dot Chanakya soft dot com, तर यावरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येईल. तसेच उमेदवाराची पात्रता आणि शैक्षणिक पात्रता इथं पाहू शकता की शैक्षणिक पात्रता किमान हा बारावी पास अथवा समकक्ष, स्थानिक गावातील रहिवासी, तसेच वय जे आहे ते अठरा ते पस्तीस वर्ष, विधवा उमेदवार महिलांसाठी चाळीस वर्ष, तसेच लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र, अर्जासोबत इतर कागदपत्रे जोडावी. तर मित्रांनो, पुणे येथील भोरमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस पदाची भरती सुरू झालेली आहे मित्रांनो. तर ज्यामध्ये मित्रांनो सात अंगणवाडी सेविका तर एकतीस अंगणवाडी मदतनीस पदे भरण्यात येणार आहेत. तर तसेच अर्ज करण्यासाठी भरण्यासाठी जे काही संकेतस्थळ आहे, उमेदवाराची शैक्षणिक पात्रता, वय, शैक्षणिक पात्रता वगैरे तुम्ही इथे पाहू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही इथं अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताईंसाठी अंगणवाडी भरतीसाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण मा माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.